नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे अगदी मऊसूत कापसासारखी अशी तांदूळ आणि उडीद डाळीची इडली. तर ही इडली बनवायला आपल्याला कोणकोणते सामान लागणार आहे आणि त्याचे प्रमाण काय असणार आहे हे अगदी मी इथे सविस्तर सांगितलेलं आहे. इडलीसोबतच मी इथे सांबार आणि चटणीची सुद्धा रेसिपी बनवलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. इडली बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे हा रेशनचा तांदूळ. तर आपण कुठलाही जुना तांदूळ वापरू शकतो किंवा इडलीसाठी दुकानामध्ये जो तांदूळ स्पेशल मिळतो तो सुद्धा आपण वापरू शकतो. तांदूळांसोबतच आपल्याला इथे लागणार आहे साल काढलेली उडदाची डाळ. इडली मस्त अशी मऊ आणि जाळीदार होण्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथ्या. आपल्या घरात असलेल्या कुठल्याही एका वाटीने आपल्याला 3 वाट्या तांदूळ मोजून घ्यायचे आहेत. इथे मी एका भांड्यामध्ये हे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले होते त्याच एक वाटीने आपल्याला 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तर उडदाची डाळ आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. जी आपण 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे त्यामध्येच आपल्याला 1 चमचा मेथ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ असं 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. डाळ आणि तांदूळ चांगले भिजतील इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला 4 ते 5 तासांकरता भिजत ठेवायचे आहे. 5 तास झालेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती छान भिजलेली आहे. तांदूळसुद्धा मस्त असे भिजलेले आहेत. इथे आपल्याला इडलीमध्ये टाकण्यासाठी 2 वाट्या पोहेसुद्धा घ्यायचे आहेत. तर ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ मोजले होते त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पोहे घ्यायचे आहे. ते सुद्धा स्वच्छ असे 2 पाण्याने धुवून 2-3 मिनिट भिजत ठेवायचे आहेत. पोहेसुद्धा आपले चांगले भिजलेले आहेत. तर आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये थोडी उडदाची डाळसुद्धा घातलेली आहे आणि 2 चमचे पोहेसुद्धा घातलेले आहेत. तर मी याचा आता एकदम छान असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. डाळ आपण ज्या पाण्यामध्ये भिजत घातलेली होती ते पाणी आपल्याला फेकायचे नाही आहे, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता डाळ आणि तांदूळाचं वाटण किती छान असं बारीक झालेलं आहे. आता हे जे आपण डाळ तांदूळाचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते आपल्याला 3 ते 4 मिनिट असंच एका दिशेने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली इडली हलकी आणि छान मऊसूत व्हायला मदत होईल.
तर मी हे मिश्रण 3 ते 4 मिनिट असंच चमच्याने एकाच दिशेने फेटून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला एखाद्या उष्ण जागेवर 7 ते 8 तासांकरिता ठेवून द्यायचं आहे. तर मी हे मिश्रण रात्रभर असंच झाकून ठेवून दिलेलं होतं. तर दुसऱ्या दिवशी आपण हे पाहू शकता आपलं पीठ किती छान असं फुलून वर आलेलं आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता आपण आपलं पीठ किती छान असं फर्मेंट झालेलं आहे आणि त्याला छान अशी जाडीसुद्धा आलेली आहे. तर आपण आता हे एकदा असं मिक्स करून घेऊ. हे मिश्रण आपलं एकदम असं फ्लफी झालेलं आहे, त्यामुळे आपल्या इडल्या पण एकदम छान अशा मऊसूत आणि हलक्या होणार आहे. तर इथे मी हे पीठ असं एकाच दिशेने फेटून घेते आहे. इडलीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर यापासून आपण आप्पे, डोसे हे सुद्धा बनवू शकतो. इडलीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता सांबार आणि चटणी तयार करून घेऊ. सांबारसाठी मी इथे घेतलेली आहे तुरीची डाळ. तर तुरीची डाळ मी इथे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळमध्येच मी शिजवून घेणार आहे एक कांदा, एक टोमॅटो आणि एक वाटी भोपळा. इथे मी दुधी भोपळा कापून घेतलेला आहे. हे सर्व मी आता डाळमध्येच सर्व शिजवून घेणार आहे आणि आता त्यामध्ये मी थोडी पाव चमचा हळदसुद्धा घातलेली आहे. सर्व एकदा मिक्स करून घेणार आहे आणि आता कुकर बंद करून 3 ते 4 शिट्या कुकरच्या होऊ देणार आहेत. डाळ आपली शिजत आहे तोपर्यंत मी इकडे चटणीची तयारी करून घेते. तर इथे मी चटणी शेंगदाण्याचीच करणार आहे. शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला इथे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. मिरच्यासुद्धा आपल्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता त्यामध्ये मी 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहे. चवीसाठी मीठ घातलेलं आहे व थोडं कोथिंबीरसुद्धा मी यातच वाटून घेणार आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तिला आता आपण तडका देऊन घेऊ. तर तडका देण्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. तेलामध्ये मी थोडी मोहरी आणि कढीपत्ता, जिरं घातलेला आहे. आता आपली फोडणी तयार झालेली आहे, ती आपण चटणीवर ओतून घेऊ. तर इथे आपल्या चटणीला छान असा तडका बसलेला आहे. पाहू शकता इथे आपली चटणी किती छान तयार झालेली आहे. इडलीसोबत खायला चटणी थोडी पातळच असू द्यावी लागते. तर आपली चटणी खूप छान तयार झालेली आहे. आता इथे मी सांबारसाठी थोड्या चिंचा भिजत घालते आहे.
कुकरच्या 3 शिट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि आपली डाळसुद्धा मस्त झालेली आहे. आता आपण ही विस्करने लोणून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ आणि आपले भोपळा वगैरे किती छान असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण सांबारलाही फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेल आपले तापलेले आहे, त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा मेथी दाणे आणि थोडा कढीपत्ता घातलेला आहे. आता फोडणीमध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर, 1.5 चमचा सांबार मसाला आणि पाव चमचा हळद घातलेली आहे व आता त्यामध्ये मी शिजवलेली डाळ भोपळा त्याचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. कुकरला थोडी डाळ लागलेली असल्यामुळे मी त्यामध्ये थोडं गरम पाणी घातलेलं आणि ते सुद्धा डाळमध्ये टाकून घेतलेलं आहे. सांबार आपल्याला जेवढा पातळ हवा आहे ते त्या प्रमाणात आपल्याला इथे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी जी चिंच भिजत घातलेली होती ती चिंच आणि तिचं पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा गूळसुद्धा घातलेला आहे, जेणेकरून आपल्या सांबारला छान अशी आंबट गोड चव येईल. तर आता हे सर्व एकदा मिक्स करून घेऊया. सांबारला दाटसरपणा अगदी छान आलेला आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता इथे मी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता अजून हे एकदा सर्व मिक्स करून घेऊ. सांबार एकदम असा छान झालेला आहे. आणि आता यामध्ये मी थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून ती घालून घेतलेली आहे. एकदा आपण परत चमच्याने सर्व मिक्स करून घेऊ. तर इथे सांबारला थोडी उकळी काढून घेऊया. तर 2 ते 3 मिनिट ही सांबारला उकळी काढून घ्यायची आहे. सांबार मस्त असा शिजत आहे तेव्हा आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. तर आपला इथे सांबार बनून तयार झालेला आहे. सांबार आणि चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण इडली वाफवायला ठेवूयात. तर त्यासाठी मी हे इडलीचे पीठ एका छोट्या भांड्यामध्ये घेतलेले आहे. इडलीच्या पिठामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आहे. तर आता हे सर्व एकदा आपण असं मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता तर आपलं इडलीचं पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे. छान असं स्पॉन्जी आपलं पीठ दिसत आहे. इथे मी आता इडली पात्रातल्या प्लेटला तेलाचा थोडासा हात लावून घेते आहे, जेणेकरून आपल्या इडल्या छान अशा लगेच निघतील आणि खाली प्लेटीला चिटकणार नाही.
इडली पात्रांच्या प्लेटीमध्ये मी हे असं पीठ सर्व टाकून घेते आहे. तोपर्यंत एकीकडे मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं होतं. तर इडली पात्रामध्ये आपलं हे पाणी असं उकळतं आहे, त्यामध्ये मी आता ह्या सर्व प्लेटी अशा ठेवून देते. तर ज्या वाटीमध्ये आपली इडलीचं पीठ टाकलेलं आहे त्यावर आपल्याला ही दुसऱ्या प्लेटीची वरच्या प्लेटीची जाळी ठेवायची आहे. जर आपण या प्लेटीच्या ज्या जाळ्या आहेत त्या एकावर एक अशा ठेवल्या तर जे वरच्या वाटीला जो घाम तयार झालेला आहे पाण्याचा तो खालच्या इडलीवर पडेल आणि आपल्या इडल्या चांगल्या होणार नाही. सर्व प्लेटी इडली पात्रामध्ये ठेवून झालेल्या आहेत. आता हे आपण 10 ते 12 मिनिट वाफवून घेऊ. तर इथे आपले 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि आता इडली पात्र आपण उघडून पाहूयात. तर इथे आपल्या इडल्या खूप छान झालेल्या आहेत. पाण्याचा हात थोडा घेऊन आपण इडली चेक करून घेऊ. हाताला आपली थोडीही इडली चिटकत नाही आहे, म्हणजे आपली इडली छान झालेली आहे. इडलीला असे बारीक बारीक होलसुद्धा पडलेले आहेत, तर तीच खूण आहे आपली इडली छान अशी स्पॉन्जी झाल्याची. इथे मी सर्व इडली पात्राच्या प्लेटी बाहेर काढून घेतलेल्या आहे आणि आता ह्या आपल्याला 2 मिनिट अशाच थंड होऊ द्यायच्या आहेत. तर आपल्या इडल्या अशा छान थंड झालेल्या आहेत. आता मी ह्या हातानेच असं काढून घेते आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इडली किती छान आपली तयार झालेली आहे आणि प्लेटीला अगदी थोडंसंही चिटकलेलं नाही आहे. तर सर्व इडल्या अशा हाताने छान निघत आहेत. बघू शकता इथे इडली किती छान अशी कापसासारखी मऊ झालेली आहेत. अगदी हाताने सहज अशी 2 भाग झालेले आहेत आणि आतमध्ये अगदी छान अशी जाळी आलेली आहे. पांढरी शुभ्र अशी इडली आपली बनून तयार झालेली आहे. मस्त अशा मऊ गुबगुबीत पांढऱ्या शुभ्र आणि जाळीदार आपल्या इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.